Ayodhya येथील राम जन्मभूमी येथे बनत असलेल्या भव्य मंदिरामध्ये प्रभू रामचंद्र यांची मूर्ती स्थापन करण्याचा क्षण अगदी काहीच दिवसांवरती आला आहे. या सुंदर मूर्तीचा फोटो सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो आहे. राम मंदिराच्या गाभाऱ्यात बसवण्यात येणारी ही मूर्ती जवळपास निश्चित झाली असल्याचं बोललं जात आहे. परंतु या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्याची अजून तरी अधिकृत कोणतीही घोषणा झालेली नाही. मात्र येत्या 5 जानेवारीला तशी घोषणा करतील असं मंगळवारी जाहीर करण्यात आलं आहे. सावळ्या रंगाच्या पाषाणात घडवलेली ही 51 इंचाची मूर्ती अरुण योगीराज यांनी बनवली आहे. अरुण यांनी बनवलेल्या मूर्तीची भुरळ पंतप्रधान मोदींनाही पडली आहे. पण सध्या चर्चेत असलेले अरुण योगीराज हे नेमके कोण आहेत, याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर रामरायांची मूर्ती घडवल्यामुळं 37 वर्षीय अरुण योगीराज हे प्रसिद्धीच्या झोतात आले आहेत. जेव्हा त्यांच्याबद्दल माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा समजलं की अरुण योगीराज हे कर्नाटकमधल्या म्हैसूरचे आहेत. त्यांचं संपूर्ण घराणंच मूर्तिकारांचं आहे. अरुणचे वडीलसुद्धा कुशल शिल्पकार आहेत. त्यांचे आजोबा बसवण्णा शिल्पी यांना म्हैसूरच्या राजाने संरक्षण दिलं होतं. गेल्या 5 पिढ्यांपासून त्यांच्या घरात मूर्ती तयार करण्याचं काम होत आहे. या पिढीतील अरुण योगीराज यांचाही लहानपणापासूनच मूर्तीच्या कोरीव कामामध्ये सहभाग होता. MBA झाल्यानंतर त्यांनी काही काळ खाजगी कंपनीत नोकरी केली, परंतु शिल्पकलेच्या व्यवसायातील कौशल्य त्यांना स्वस्थ बसू देत नव्हतं. मग शेवटी 2008 साली त्यांनी नोकरी सोडली व आपल्या पिढीजात मूर्ती व्यवसायात काम करण्याचं ठरवलं. त्यांच्या अंगभूत कौशल्यामुळं व समर्पणामुळं ते अगदी कमी काळामध्ये लोकप्रिय मूर्तिकार बनले. अरुण योगीराज हे केवळ कर्नाटकमध्येच प्रसिद्ध आहेत असं नाही, तर त्यांनी राष्ट्रीय ख्याती मिळवली आहे. देशातील प्रमुख शिल्पकारांमध्ये त्यांची गणना केली जाते. त्यांनी प्रभू श्रीरामांची मूर्ती घडवण्याच्या आधीसुद्धा अनेक मूर्ती तयार केल्या आहेत. इंडिया गेटला गेल्यावर जो नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा 30 फूट उंचीचा पुतळा दिसतो तो अरुण योगीराज यांनीच साकारला आहे. म्हैसूरच्या राजाचा 14 फूट उंची असलेला पुतळाही त्यांनीच बनवला आहे. याशिवाय केदारनाथला जो शंकराचार्यांचा पुतळा आहे तोही अरुण योगीराज यांनीच साकारला आहे व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळासुद्धा योगीराज यांनीच बनवला आहे. त्यामुळं सध्याच्या घडीला योगीराज हे भारतीय शिल्पकलेच्या क्षेत्रातील एक प्रतिष्ठित व प्रख्यात व्यक्तिमत्व बनले आहेत. एकूणच अरुण योगीराजचा म्हैसूर शहरापासून राष्ट्रीय पातळीपर्यंत झालेला प्रवास हा त्यांच्या कुटुंबाच्या शिल्पकलेतील समृद्ध वारशाचा पुरावा आहे, जो नक्कीच वाखाणण्याजोगा आहे. आशा करतो की अरुण योगीराज हे कोण आहेत हे तुमच्या लक्षात आलंच असेल. प्रभू रामचंद्रांची अरुण योगीराज यांनी साकारलेली ही मूर्ती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.